नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. माजी सैनिक श्री विठ्ठलरावजी वानखेडे आणि काटोल विधानसभेचे आमदार माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांच्या हस्ते 18 जुलै 2024 रोजी सावरगाव रोड गळपुरा चौकात एक सुंदर आणि सुविधायुक्त दवाखान्याचे उद्घाटन करण्यात आले. हा नवीन दवाखाना गरीब आणि गरजू लोकांसाठी वरदानासारखे आहे. कोरोनाच्या काळात बंद पडलेला सरकारी दवाखाना जीर्ण अवस्थेत होता. गळपुरा चौक, कुणबीपुरा, काळे चौक, खंते लेआउट आणि पॉवर हाऊस पंचवटीसारख्या मोठ्या भागातील अनेक गरीब आणि सामान्य लोकांसाठी हा दवाखाना अत्यंत महत्त्वाचा होता. खाजगी रुग्णालयात जाण्याचा खर्च हा या लोकांसाठी मोठा त्रासदायक होता. आदरणीय श्री रुपेशभाऊ नाखले यांनी गेल्या 2 वर्षांपासून अथक प्रयत्न करून दवाखाना पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला. श्री नाखले यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि गरीब आणि गरजू लोकांसाठी मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी त्यांचे आभार मानले आणि त्यांचा सत्कार केला. हे निश्चितच एक प्रेरणादायी आणि गौरवपूर्ण कार्य आहे. श्री नाखले यांच्या समर्पण आणि सामाजिक कार्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.